बदलापूर येथे शालेय विद्यार्थिनीवर झालेल्या लैंगिक अत्याचाराच्या घटनेने सर्वत्र संताप व्यक्त केला जात आहे. या घटनेने सर्वत्र तीव्र पडसाद उमटताना दिसत आहेत. ठिकठिकाणी निषेध व्यक्त केला जात आहे. याच अनुषंगाने परळीतील शाळकरी मुलेही आता पुढे आली असून अभिनव विद्यालयातील शाळकरी मुलींनी आणि शाळेतील महिला शिक्षकांनी महिला सुरक्षेचा प्रश्न गांभीर्याने घ्यावा यासाठी शाळेत निषेध कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. यावेळी शालेय विद्यार्थिनी आणि महिला शिक्षकांनी तोंडाला काळ्या पट्ट्या लावून या घटनेचा तीव्र निषेध व्यक्त केला. त्याचप्रमाणे महिला व शाळकरी मुलींच्या सुरक्षेसाठी सरकारने ठोस उपाययोजना केल्या पाहिजेत अशा प्रकारची मागणी शालेय विद्यार्थिनी आणि शिक्षकांनी यावेळी बोलताना व्यक्त केल्या. ही घटना अतिशय निंदनीय व निषेधार्ह असून या घटनेबाबत सरकारने गांभीर्याने घेऊन शाळकरी मुलींची सुरक्षा ही प्राधान्याने जपली गेली पाहिजे यासाठी ठोस उपाययोजना कराव्या अशा प्रकारची मागणी केली.
उपक्रम केलेला आहे, किती मुले आहेत, काय सहभाग घेतला आणि काय म्हणून तुम्ही निषेध व्यक्त केलाय सांगा.
बदलापूरमधील जी थरारक घटना घडलेली आहे त्या म्हणजे शाळेसारख्या म्हणजे विद्यामंदिरामध्ये जी घटना घडलेली आहे, अशा पवित्र ठिकाणी अशा घटना किंवा कुठेही आपल्या भारताच्या कुठल्याही ठिकाणी ह्या घटना घडू नयेत, त्याविरोधात आम्ही हा निषेध.
कशा पद्धतीनं निषेध केलाय तुम्ही?
आम्ही म्हणजे काळ्या फिती अशा चेहऱ्याला मुलींच्या बांधून हा निषेध व्यक्त केलेला आहे आम्ही.
ज्ञानप्रबोधिनी विकास शिक्षण प्रसारक मंडळ संचलित अभिनव विद्यालयामध्ये बदलापूर व संबंधित महाराष्ट्रातील शाळांचा शाळांमध्ये जो आता शालेय विद्यार्थ्यावर जो अत्याचार होत आहे, त्यांच्यावर जो ग गांभीर्य किंवा घटना होत आहेत तीव्र निषेधाच्या, अशा घटना महाराष्ट्रभर व देशभर होत आहेत.
मध्ये यायला कॅमेरा
या घटनेचा निषेध करण्यासाठी आमच्या शालेय विद्यार्थ्यांनी व सर्व महिला शिक्षकांनी हा कार्यक्रम तोंडाला काळ्या फिती लावून, कारण की बोलण्यासारखं काही राहिलं नाही. कॅन्डल मार्च, मूक मोर्चे संबंध महाराष्ट्रात व देशात निघाले आहेत, तरी पण कुणी यावर जातीने लक्ष घालत नाही. धर्म जात याविषयीचा महाराष्ट्र
मध्ये
गाजत असताना ज्या अन्यायकारक मुली आहेत आपल्या शालेय विद्यार्थी, ह्यांच्या आका हाका कुण्याही सामान्य महाराष्ट्रीयन किंवा भारतीयांना ऐकू येत नाहीत. ह्या ऐकू घालण्यासाठी माझ्या अभिनव विद्यालयातील विद्यार्थिनींनी व शिक्षकांनी हा केलेला जाहीर निषेध आहे. या निषेधार्थ या कार्यक्रमाचे आज आयोजन केले होते.
काय मागणी करण्यात आलेली आहे या निषेधाच्या माध्यमातून?
ह्या निषेधाच्या माध्यमातून संबंध महाराष्ट्रातील व देशातील सर्व सुज्ञ नागरिकांना आमच्या शाळेच्या विद्यार्थिनींची व शिक्षक मॅडमची मागणी आहे की सर्व भारतीयांनी आपला भारत देश जो जगामध्ये ज्यांचं नाव आहे, जे संस्कृती, जे ज्ञान, जे या मातेला आपली माता म्हणून संबोधतात, ते कायम टिकवण्यासाठी सर्व भारतीय यांनी जो आपला जे संस्कृती जपण्याचं काम व आजूबाजूला परिसरात होणाऱ्या घटनावर बारीक लक्ष ठेवून त्याचा वेळोवेळी निषेध व विरोध केला पाहिजे, जेणेकरून ह्या घटना घडणार नाहीत. ह्या घटना न घडण्यासाठी पोलीस प्रशासन किंवा इतर कुठल्या सरकार किंवा विरोधी पक्षनेते हे जबाबदार धरण्यापूर्वी स्वतः भारतीय म्हणून आपण स्वतःलाही जबाबदार धरणं तितकंच गरजेचं आहे आणि त्या होऊ नयेत म्हणून आपण सर्वांनी तत्परतेनं किंवा एक भारतीय म्हणून सदैव तत्पर राहणे गरजेचे आहे असे वाटते.
विद्यालयामध्ये जे बदलापूर येथे घडलेल्या घटने घटनेवर जाहीर निषेध करण्यासाठी आमच्या शाळेतील सर्व विद्यार्थिनींनी तोंडावर क काळी फिती बांधून त्याच्यावर जाहीर नि निषेध नोंदवला आहे. तरी या घटनेबद्दल सरकारने लवकरात लवकर काहीतरी तात्काळ त्याच्यावर निर्णय घ्यावा अशी माझी विनंती आहे. आणि याबाबत सर्वांनी याबाबत सर्वांनी काहीतरी याबाबत सर्वांनी काळजी घेतली पाहिजे. सर्व विद्यार्थिनींनी काळजी घेतली पाहिजे एवढंच.
सरकारला काय मागणी करतात?
सरकारने लवकर लवकर ते अशा ज्या घटना घडत आहेत याबा याबाबत निर्णय घेतला पाहिजे. त्या लवकरात लवकर फाशी दिली जावी अशी माझी विनंती आहे.